मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचा आता कसं मुदत वाढलेली, भरपूर विद्यार्थ्यांचा तुम्हालाही माहिती आहे मुदत वाढलेली आहे आता 15 तारखेपर्यंत, म्हणजे 15 एप्रिल पर्यंत. आणि विद्यार्थ्यांकडे आता जे तुम्ही आता थंबनेलला बघितलं की नॉन क्रिमिनल EWS प्रमाणपत्र किंवा SCBC आता जे डॉक्युमेंट निघणार आहे ते डॉक्युमेंट सर आम्ही आता 1 एप्रिल नंतर फॉर्म भरणार आहे. मग पुढे कोणतं डॉक्युमेंट? तर प्रिय मित्रांनो सर्वात पहिले लक्ष द्या, व्हिडिओ व्यवस्थित बघा, मी काय म्हणतोय ते सर्वात पहिले समजून घ्या की कुठले प्रमाणपत्र कोणत्या तारखेच्या आधीचे कसे काय ते व्यवस्थित तुम्ही कन्फ्युजन क्लिअर करून घ्या, कारण की हे खूप IMP आहे. कारण की फॉर्म भरताना सर्वात पहिले खूप काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की पूर्ण वर्षाच्या मेहनतीवरती पाणी फिरून जातं जर आपण व्यवस्थित काळजी घेतली नाही. कारण की या मागच्या भरतीत तुम्ही पाहिलं असेल, ज्या माझ्या फॉरेस्ट भरतीमध्ये मी काम केलं, खूप विद्यार्थी डॉक्युमेंटमध्ये अपात्र झाले, 118 18 मार्क होऊन अपात्र झाला होता, फक्त काय डॉक्युमेंटची चुकी. यस, मग ह्या डॉक्युमेंटची चुकी न होण्यासाठी तुम्ही त्यासाठीच मी वेळोवेळी मी फक्त ज्या पॉझिटिव्ह विचार करा त्यांच्यासाठी, काहींना असं वाटत असेल की अरे काय असं तसं, पण नाही, माझ्या प्रियमित्रांना माझं सांगायचं काम आहे, कारण की एवढी मेहनत करून नंतर डॉक्युमेंटमधून रिजेक्ट नाही झाले पाहिजे. तर प्रिय मित्रांनो तुम्ही थंबनेलला बघितलं असेल तर सर्वात पहिले माहिती बघा काय म्हणतो. बघा, 31 मार्च 2024 पर्यंत विद्यार्थ्यांकडे नॉन क्रिमिनल आहे, EWS प्रमाणपत्र आहे, म्हणजे जे बी डॉक्युमेंट आहे ते 31 मार्च 2024 पर्यंत आहे सर आमच्याकडे व्हॅलिडिटी. मग आता आम्ही 31 मार्चच्या आधी फॉर्म भरत नाहीये, आम्ही आता मुदत वाढली तर 15 एप्रिल पर्यंत मुदत वाढलेली आहे, बरोबर आहे ना? लक्ष द्या मी काय म्हणतोय, एकदम तुमच्या मनातलेच प्रश्न आहेत, तुमचे कॉल आहेत, मला मेसेज आहेत, त्यामुळे मी सांगतोय की माझे प्रिय मित्रांनो हे प्रश्न तुमच्या मनात आहेत ना? येस. तर प्रिय मित्रांनो घाबरू नका, तुम्ही 15 एप्रिल पर्यंत बी तुमच्याकडे 31 मार्च पर्यंत नॉन क्रिमिनल आहे ना, ते पण चालणार आहे. तुम्ही बिंदास 15 एप्रिल पर्यंत फॉर्म भरा, काय टेन्शन नाही. विथ ज्याच्याकडे EWS प्रमाणपत्र सर 31 मार्च पर्यंतच आहे, मी फॉर्म तर 15 एप्रिलच्या 10-11 एप्रिलला भरणार आहे, तरी तुमचं ते व्हॅलिड आहे. कारण की ज्या दिवशी फॉर्म भरायची मुदत चालू होते, ज्या दिवशी शेवटचा फॉर्म भरायचा असते त्या वेळेमध्ये डॉक्युमेंट रेडी पाहिजे असतं, म्हणजे त्या मागच्या पिरियडमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट रेडी पाहिजे असतं. म्हणून तुम्ही सर्वात पहिले कन्फ्युजन दूर करा. तुमच्या जो जे नॉन क्रिमिनल आहे, जे आहे EWS प्रमाणपत्र, जे बी तुमचं डॉक्युमेंट आहे 31 मार्च पर्यंत व्हॅलिड आहे ना, यस चालेल, कारण की आपली मुदत मार्चमध्येच फॉर्म भरायची सुरुवात झालेली आहे आणि ती मुदत 31 मार्च पर्यंत होतीच ऑलरेडी, लक्ष द्या होतीच. म्हणून आता तुम्ही 10 एप्रिलमध्ये फॉर्म भरणार असेल तर तुम्ही तुमच्याकडे डॉक्युमेंट टेन्शन घेऊ नका. मग अजून काही विद्यार्थ्यांचे असे प्रश्न आहेत माझे प्रिय मित्रांचे की सर मग आम्ही नंतर आता डॉक्युमेंट काढणार आहेत नॉन क्रिमिनल आमच्याकडे, आम्ही 1 एप्रिल नंतर नॉन क्रिमिनल आमचं येणार आहे, मग आमचं चालणार का नाही, का आम्हाला मागतच लागेल? नाही, तुमचं बी ते डॉक्युमेंट चालणार आहे, तुम्ही नंतर बी काढलं तरी ते चालणार आहे तुम्हाला. फक्त तुम्ही फॉर्म भरायच्या आधीचे मुदतचे सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवा. जे ओपनच्या महिला 30% आरक्षण, तुम्ही ते प्रमाणपत्र 30% महिला ओपनचा आहे, तुम्ही ओपन वाल्यांसाठी, बाकीच्या कास्टला नाही, तर तुम्ही ते तुम्ही त्या डॉक्युमेंटच्या आधी काढून मग फॉर्म भरा, तर तुम्ही ते एक सांगतोय. विथ अदर महिला ज्या बी कॅटेगरीमध्ये आहेत, महिला लक्ष द्या, तुम्ही प्रत्येकाने 30% होय येस म्हणा बरं का, तिथं नो म्हणू नका, प्रत्येकाने येस म्हणा. काही ठिकाणी फॉर्म भरताना विद्यार्थिनींनी काय गडबड केलेली की नो म्हणून दिलेले, असं करू नका, तुम्ही येस म्हणा. कारण की तुम्ही येस म्हणा, मग तुमच्या जवळ विचारते तुम्ही महिला आरक्षण 30%, मग तुम्ही सांगा आम्ही कॅटेगरीमध्ये आहेत, मग तुम्हाला ते बरोबर ते तुम्ही 30% आरक्षण प्रमाणपत्र म्हणजे कॅटेगरीमध्ये आहेत. हे माझे प्रिय मित्रांनो खूप लक्ष गरजेचं आहे, कारण की हे जे तुम्ही व्हिडिओ बनवतात ना, कुठलाही युट्यूबर व्हिडिओ बनवतो त्यासाठी तो मेहनत घेत असतो, माहिती काढत असतो, तर कशा पद्धतीने काय, म्हणून तुम्ही ते समजून घ्या कशा पद्धतीने काय. हे अजून त्यात त्यात प्रश्न असा आहे की सर जिल्हा फॉर्म भरण्यास रिस्क घ्यावी का? आता भरपूर जणांचा हे बी प्रश्न, कारण की दादा नो जेही बोलतो ना ते सत्य बोलतो, जे आहे ते अजिबात कुठलाही स्क्रिप्ट घेऊन येत नाही की पाठांतर करून बोलत नाही तुमच्याजवळ, जे सत्य मांडण्याचा प्रयत्न असतो माझा नेहमी सत्यच. तर प्रिय मित्रांनो जिल्हा फॉर्म भरण्यास रिस्क घ्यावे की नाही, ज्याच्या 5-5 6-6 भरत्या आहेत प्रिय मित्रांनो, तो सुद्धा जिल्ह्याला जिथे 4 जागा 5 जागा आहेत का तिथे रिस्क घेत नाहीये. हो, जे मागच्या वेळेस वेटिंगला आहेत प्रिय मित्रांनो लक्ष द्या, मागे 2-2 3-3 वेळेस भरती मारून वेटिंगला आहेत ते सुद्धा जिल्ह्याला फॉर्म भरताना घाबरताय की यार फॉर्म भरावं की नाही, कारण 2च जागा आहेत 5 जागा आहेत, तर आम्ही जिल्ह्याला फॉर्म भरावं की मुंबईला पळावं, हे त्यांच्यात बी मोठ्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. तर साहजिक आहे तुम्ही नवीन भरतीवाले तुमच्या मनात तर संभ्रम असणारच आहे. कारण की मी का बोलतोय की मी विद्यार्थ्यांमध्ये तुम्हाला माहिती आहे कायम फिरत असतो, विद्यार्थ्यांच्या प्रत्येकाला मी विचारत पण असतो भाऊ कुठे फॉर्म भरला काय, किंवा विद्यार्थी मला पण विचारत असतात की फॉर्म कुठे भरायचा सर, कुठे नाही, कुठे विद्यार्थ्यांचा कल आहे, हे सर्व. कारण की आपला परिवार मोठा आहे, 38,500चा परिवार आहे, काही 1-2 हजार फॉलोअर्स नाही, तर खूप मोठा परिवार आहे आपला. तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, जे रिस्क घ्यावे की नाही, मला तर असं वाटतंय ज्यांचं दुसरी तिसरी चौथी भरती आहे की मागच्या वेटिंग पर्यंत पोहोचलेले आहेत, तर तुम्ही जिल्हा रिस्क घेण्यात काहीच प्रॉब्लेम नाही. कारण की तुम्हालाही माहिती आहे जरी तुम्ही मुंबईला गेले तर मुंबईला भरपूर मोठी पब्लिक आहे, परत तुमच्याकडनं जर मुंबईला गेले आणि वेट तुम्ही मुंबईला गेले एवढ्या दिवसाची मेहनत आणि तुमचं मुंबईपेक्षा इथं एखाद्या जिल्ह्याला खूपच मेरिट खाली येत असेल, मग तेव्हा तुला ते बी पस्तावा येईल, यार मी मुंबई कशाला गेलो, माझ्याकडे मी एवढ्या वेटिंग पर्यंत पोहोचलो होतो, तर मी माझ्या जिल्ह्याला पण होऊ शकत होतो, हे तुला वाटेल त्यावेळेस प्रश्न मनातले, बरोबर की नाही दादा? हो, मग तू जेणेकरून जर तुझा अभ्यास कॉन्फिडन्स चांगला आहे, 80+ मार्क आहेत, ग्राउंड चांगला आहे, तर तू जिल्ह्याला उतरायला काही प्रॉब्लेम नाही. कारण की मी नवीन विद्यार्थ्याला नाही म्हणू शकत की जे पहिलीच भरती आहे त्या विद्यार्थ्याला जिल्हा रिस्क घेणं खूप मुश्किल आहे बरं का, लक्ष द्या. ज्यांची नवीन भरती आहे त्यांनी तुम्ही जास्त जागा बघूनच जा प्रिय मित्रांनो, कोणाच्या मागे लागू नका. कारण काय होतंय, तुमची पहिली भरती तुम्हाला अनुभव नाही, तुमचं काय वेळेवर काय तुम्हाला प्रेशर किंवा हँडल नाही झाला तर काय होणार, तर तुम्ही जास्त जागांमध्ये तर तुम्ही तिथं जरी असेल तर तुम्ही कव्हर करू शकता, पण तुम्ही पहिली भरती आहे, तुम्ही रिस्क जिल्ह्याला घ्या ना, की तुमच्यासाठी अवघड आहे, ही सत्य परिस्थिती. तुला वाटत असेल की सर असं काय, ठीक आहे, मग जर तुला जिल्ह्यात रिस्क घ्यायचं नवीन भरतीवाला दादा, मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे, मग तुझा अभ्यासनुसार विचार कर कशा पद्धतीने जिल्हा पोलीसला जर आम्ही रिस्क घ्यावे की नाही, कारण की SRPF इकडं खूप कॉम्पिटिशन आहे, अख्खा महाराष्ट्र तिथं उतरतोय. जल पोलीस या जिथे आहे ना अख्खा महाराष्ट्र का ते थोड्या ठिकाणी जागा आहेत त्या, पण CPला कसं आहे, जिल्हा निवड करणं खूप गरजेचं आहे. काही खूप विद्यार्थी रायगडला पळतायत, लक्ष द्या. आता माझ्या फॉलोअरला रायगडला खूप विद्यार्थी पळतायत, नंदुरबारकडे पण खूप विद्यार्थी पळतायत. म्हणजे काय, जिथे जिथे जास्त ज्या कॅटेगरी जागा आहे तिथे विद्यार्थी जास्त रेफर करतोय, यस जास्त रेफर करतोय. म्हणून तुम्ही पण विचार करा कशा पद्धतीने काय कॅल्क्युलेशन. मी तर माझं तर व्यवस्थित चालू आहे. माझ्या विद्यार्थ्यांना म्हटलं तुम्ही दोन दोन जे आहेत तुम्ही एक एक फॉर्म भरा, बाकी फॉर्म थोडं थांबा, आपण थोडंसं अनालिसिस करू, अभ्यास परत, कारण कसं नको काही नको आहे ऑलरेडी. तर तुम्ही एकदा व्यवस्थित नियोजन आणि त्यात ना त्यात प्रिय मित्रांनो लक्ष द्या, जे पण असतील फॉलोअर्स बघा लक्ष द्या, ही अशा पद्धतीने माहिती आहे. तर हे बघा, सर्वात पहिले मी पोलीस भरतीचे ऑफलाईन बॅच चालू करतोय. स्पेशल नावच त्या ऑफलाईन बॅचचं आपण मिशन 2024 पोलीस भरतीसाठी स्पेशल बॅच असणार आहे आणि ते 1 एप्रिल पण चालू करतोय. लक्ष द्या, जेही आपल्या नाशिकच्या जवळपास असतील. प्रिय मित्रांनो, खूप कमी विद्यार्थ्यांना येईल, कारण की मला कोणाचाही वाईट शब्द ऐकून नाही घ्यायचा आहे. जे सत्य आहे तेच प्रामाणिकपणे शिकवणार. एकदम सर्व जे टीचर असतील, जे प्रत्येक टीचर पोलीस भरतीचा अनुभव असेल, 8-8 10-10 वर्षापासून पोलीस भरतीला शिकवतोय, मग त्याच्यासाठी पोलीस भरतीचे क्वेश्चन नवीन नाही की हा अरे असा क्वेश्चन विचारला जातो, असा प्रश्न ये. कारण की मी जेव्हा गणित बुद्धिमत्ता शिकवतो ना, तर डायरेक्ट चॅलेंज देऊन सांगतो का भाऊ तू एवढं कर, याच्या बाहेर जाणार नाही का, कारण की एवढं 7-8 वर्षाचा अनुभव आहे. तर प्रिय मित्रांनो, तर सर्वात पहिले कालावधी 6 महिन्याची आपल्याला बॅच घ्यायची, स्पेशल बॅच असणार आहे. खूप कमी विद्यार्थ्यांना ऍडमिशन देणार आहे की जेणेकरून जो बी एकदम असं का टाइमपासवाला आला त्याला पहिले सांगतो ना दुसरीकडे ऍडमिशन करून टाक, कारण की इथं प्रॉपर, कारण की नाव खराब करायचं नाही आणि सत्य एकदम मेहनत, इतकी मेहनत घेणार आहे ना या बॅचसाठी, खूप मेहनत घेणार आहे. म्हणून जे बी कोणी विद्यार्थी तुमचे असतील त्या विद्यार्थ्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, सर 1 तारखेला, 1 आणि 2 तारखेला फ्री लेक्चर आहे, बिंदास एकदा या, 2 दिवस फ्री लेक्चर करा, काहीच घाबरू नका, टेन्शन नका. नाही आवडलं तरी बी काही घाबरायचं नाही की आवडलं नाही सर, बिंदास तुम्हाला जिथं व्यवस्थित माहिती, व्यवस्थित क्वालिटी डाटा भेटत असेल तिथे नक्की जॉईन करा. 1 एप्रिल आणि 2 एप्रिलला फ्री आहे. तर बघा सर्व विषय एकदम बेसिक पासून ऑल विषय घेणार आहे, ऑल गणित, बुद्धिमत्ता, मराठी ग्रामर, GK, हे जे बी सब्जेक्ट एकदम पूर्ण ऑल आणि एकदम बेसिक पासून एकदम परफेक्ट, अजिबात नाही फोकस टू फोकस असेल बॅचवरती. म्हणून तुम्ही प्रिय मित्रांनो ज्याला बी जॉईन करायचं असेल हे लक्ष द्या, इथं आपला नंबर दिलेला आहे. बरं ठीक आहे, नंबर इथं आपला तर नाही तर तुम्हाला नंबर बी तिथं मी टाकून देईल, आपला नंबर आहे त्या नंबरवरती व्हॉट्सअप करा की हो सर मला ही बॅच जॉईन करायची. खूप कमी लोक असणार आहेत आणि एकदम प्रामाणिकपणे लक्ष दिलं जाणार आहे आणि हमखास तिथून रिझल्ट काढण्याचा प्रयत्न असणार आहे. मी ते स्क्रीनवरती तुम्हाला नंबर टाकून देईल किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर असेल आपला, तो नंबरवरती तुम्ही मेसेज करायचा, कॉल नाही कारण कॉल उचलला जाणार नाही, मेसेज करायचा आणि तुम्हाला त्या बॅचबद्दल जॉईन करायचं असेल नक्की जॉईन करा मित्रांनो. 1 एप्रिलपासून आपली ही मिशन 2024 स्पेशल पोलीस भरती बॅच 6 महिन्याची बॅच असणार आहे आणि तुम्हाला नक्कीच त्याच्यावरती मी मेहनत घेईल, तुम्ही मेहनत घ्या आणि आपले नक्की स्वप्न पूर्ण करू मित्रांनो. अजून काही डाऊट असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा, सर काय कशा पद्धतीने नक्कीच तुम्हाला मी मदत करणार आहे. जिल्ह्यावाईज कसे फॉर्म पडतायत तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तुमच्या कमेंट करा प्रिय मित्रांनो.
नक्कीच कमेंट वाचून माझ्या प्रिय मित्रांना ते डाऊट सॉल्व्ह करणार आहे. आणि आपली बॅच 1 एप्रिलपासून चालू होणार आहे. जेवढे तुमचे प्रिय मित्र असतील ते नक्कीच पाठवा. पत्ता वगैरे तुम्हाला सर्व डिटेल मी तिथे टाकून देईल. तुम्ही म्हणून त्या आपल्या याच्यावरती तुम्ही नक्कीच त्या बॅचवरती. म्हणून भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.